Problems are not big, we are small to fight problem. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हेलपाटा बुकचा book review. हेलपाटा book हे तानाजी धरणे यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेलपाटा बुकचं बुक रिव्ह्यू करणार आहोत. तर मी राजरत्न आणि तुम्ही बघत आहात Rajratna book journey YouTube channel. तर आजचा व्हिडिओ खूप चांगला होणार आहे. यांनी तानाजी धरणे यांनी हे बुक एवढा चांगल्या प्रकारे मांडणी केलेलं आहे. जेव्हा हे मी पुस्तक वाचलं तेव्हा मला मनाप मनापासून चांगलं वाटलं की यांनी यांनी हे पुस्तक एवढ्या चांगल्या प्रकारे लिहिलं. तर तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर जे तानाजी धरणे यांचे बाबा होते ते गुळाचं काम करत होते, म्हणजे गुळाचं काम करत असायचे. ते गुळाच्या कामातून त्याला जास्त तर पैसे मिळत नसायचे, पण थोडेफार मिळायचे, त्यांना फक्त घर चालायचं. पण लेकरायला कपडे नव्हते, काही नव्हतं. तर त्यांच्या आवडती एक गाय होती, त्या गायीचं नाव होतं खिल्लारी. ते खिल्लारी गाय त्यांच्या खूप आवडीची होती. ते खिल्लारी गायसोबत त्याचं कनेक्शन खूप चांगलं होतं. जेव्हा बाबा दूर असायचे, एक किलोमीटर दूर असायचे, तेव्हाच खिल्लारीला माहित होऊन जायचं की बाबा येत आहेत आणि बाबा येत आहेत. आणि ती तिचा अंदाज पण खरंच लागायचा आणि बाबा खरंच घरी यायचे. तर त्या गाईचं आणि बाबाचं एवढं चांगलं कनेक्शन होतं. आणि जे सबन भावंड होते ते आईला आणि बाई असे म्हणत असायचे, कारण जे जे आईचे जे भाऊ होते म्हणजेच यांचे मामा, ते आईला बाई म्हणत असायचे, म्हणून सर्वांना आईला बाई म्हणायची सवय झाली होती. आणि आणि जे बाबा होते त्यांना ते भाऊ म्हणायचे. आणि त्यांचा संसार तर तिथं काही चालत नव्हता. तर तेवढ्यातनी जन्म झाला तानाजी धरणे यांचा. तानाजी धरणे यांचा जन्म मांडवगण फराटा येथे झाला. आणि आणि त्यांचा व्यवसाय पण चांगलाच चालू होता, पण लेकराला कपडे नसायचे. पण लेकरं लेकराला त्याच्या परिस्थितीची जाणीव असायची आणि ते त्यांच्या आई-बाबाला कपडे पण घेऊन मागायचे नाही, कपडे पण घेऊन मागायचे नाही. आणि त्यांना जे जुने कपडे भेटायचे तेच ते घालायचे. आणि त्यांना ते जुने कपडे घालून असं वाटायचं की आम्हाला नवीन कपडेच भेटले का, आणि त्यांना खूप आनंद व्हायचा. आणि मग यांच्या बाबाला याच्या बा तानाजी धरणे यांच्या बाबाला कळलं की आता इथं राहून आपला काही फायदा नाही, इथं आपली जास्त कमाई नाही होत आहे. तर मग त्यांनी विचार केला, आता आपण आईच्या आजोळ जाऊ, म्हणजेच डुबेवाडी येथे जाऊ. जेव्हा ते डुबेवाडीला जात होते त्यांच्याकडे पायात घालायला चप्पल नव्हती आणि त्या उन्हानं त्यांचे पाय भाजत असायचे. आणि ते जेव्हा जात होते त्यांच्या बाबांनी त्यांच्या बाबांनी तानाजी धरणे यांना छोटंसं ट्रॅक्टरचं खेळणं खेळणं दिलं. तेव्हा ते जेव्हा डुबेवाडीला चालले होते, म्हणजे डुबेवाडीत होते, तेव्हा तानाजी धरणे चार ते पाच वर्षाचे होते. आणि त्यांनी तिथंच तानाजी धरणे यांना शाळेत टाकलं आणि शाळेत टाकलं आणि पहिले तर त्यांचा एवढा काही चांगला रिस्पॉन्स नव्हता, नंतर त्यांचा रिस्पॉन्स यायला लागला आणि ते आणि त्यांची बारावी हे ते सगळं झालं आणि ते महावितरण विभागात लागले. त्यांनी कसा संघर्ष केला हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही आमचं तर तुम्ही हे पुस्तक वाचलंच पाहिजे. जर हे पुस्तक तुम्हाला घ्यायचं असेल तर मी तुम्हाला या पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून टाकून देईन, तिथून तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी एवढा संघर्ष याच्यासाठी नाही सांगितला कारण की हे पुस्तक मला तर समजलं, जेव्हा हे पुस्तक तुम्हाला तुम्ही वाचाल तेव्हा हे पुस्तक तुम्हाला समजणार, कारण की मी या पाच तीन चार मिनिटाच्या व्हिडिओत तुम्हाला सांगू शकणार तर नाही की त्यांनी कसा संघर्ष केला आणि आणि हा खूप व्हिडिओ पण खूप मोठा होऊ शकतो. तर तुम्ही हे पुस्तक नक्कीच वाचा, कारण या पुस्तक ना आपल्याला प्रेरित करते की लोक कसा संघर्ष करतात. जेवढे आतापर्यंत महान लोक झाले, कोणी पण समजा अंबानी झालं, इलॉन मस्क झालं, त्यांच्याजवळ पैसा त्यांच्याजवळ खूप पैसा आहे आणि ते कसे अमीर झाले. तर सपोज इलॉन मस्क, इलॉन मस्कने पण खूप मेहनत केली. ज्याला कष्टाबिना फळ नाही, तर आपण कष्ट केलाच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर धन्यवाद, thank you.